हलवता नाही गट काढला की हा चिठ्ठी हलवायचा. गट क्रमांक 23 तास क्रमांक 1 काळभैरव प्रसन्न योगेश यादव कवटे शिवाड्यावर यादववाडी यांचा बागड पावती क्रमांक 46. 23 मध्ये 2 ला शिवशंभो प्रसन्न प्रदीप बुदावले दिलीप बुदावले अपशिंगे पावती क्रमांक 534. 23 मध्ये 3 ला श्रीनाथ साहेब प्रसन्न मोलशेठ धुमा सुसगाव निलेश हरिश्चंद्र चौधरी नगरसेवक भिवंडी धर्मराज ग्रुप भिवंडी खुसगाव पावती क्रमांक 82. गट क्रमांक 23 तास क्रमांक 4 ला श्री दत्त प्रसन्न कोकरूड पावती क्रमांक 345. 23 मध्ये 5 ला माऊली काशी ग्रुप जितू ड्रायव्हर रेठेधरण यांचा घरचा साज टार्झन माऊली पावती क्रमांक 64. गट क्रमांक 23 तास क्रमांक 6 ला श्री स्वामी समर्थ राजू शेठ पाटील कोंडाईवाडी पावती क्रमांक 316. गट क्रमांक 23 तास क्रमांक 7 ला श्रीशा गौरव शेठ यादव देवांश गायकवाड वाटेगाव पावती क्रमांक प्रिंटिंग मध्ये पावती क्रमांक आलेला नाही बरं का या पावतीचा. शेवटी 8 आहे. बैलगाडी मालकाचं नाव लक्षात घ्या, श्रीशा गौरव शेठ यादव.